बार्शीटाकळीतील ध्वजारोहण कार्यक्रमांमध्ये निष्काळजीपणा, तीन दिवसात दोन मोठे प्रकार, जनतेत संताप. स्वातंत्र्य दिनानिमित्त तेरा ते पंधरा ऑगस्ट या तीन दिवसांच्या ध्वजारोहण कार्यक्रमांमध्ये शहरातील दोन शासकीय कार्यालयांच्या निष्काळजीपणाने वादाला तोंड फोडले आहे. राज्य सरकारने सर्व शासकीय संस्थांना दररोज सकाळी आठ वाजता ध्वजारोहण करणे बंधनकारक केले होते. मात्र बार्शीटाकळीत दोन गंभीर घटना घडल्या. पहिला प्रकार तेरा आणि चौदा ऑगस्ट रोजी घडला. बार्शीटाकळी ग्रामीण रुग्णालयात प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर श्वेता वानखेडे यांच्यासह अनेक कर्मचारी ध्वजारोहण कार्यक्रमाला गैरहजर होते. रुग्णालयाच्या आवारात ध्वजारोहणाची औपचारिकता पार पडली, मात्र जबाबदार अधिकारी व कर्मचारी अनुपस्थित असल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली. दुसरा प्रकार पंधरा ऑगस्ट रोजी नगर परिषद कार्यालयात घडला. स्वातंत्र्य दिनाचा मुख्य ध्वजारोहण कार्यक्रम कार्यालय अधीक्षक विनोद बोरकर यांच्या हस्ते पार पडला. मात्र त्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली नाही. तसेच राष्ट्रीय गीतानंतर राज्यगीतही वाजवले गेले नाही. पत्रकारांनी याबाबत विचारले असता व्हिडिओमध्ये ते म्हणतात, ऐकू आले नाही, ही चिल्लर गोष्ट आहे. या विधानाने वातावरण आणखीनच तापले असून नागरिकांनी याला राष्ट्रध्वज व राज्यगीताच्या सन्मानाशी खिल्ली उडवणारा प्रकार म्हटले आहे. दोन्ही घटनांचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. नागरिक व पत्रकार सक्त कारवाईची मागणी करत आहेत. राष्ट्रीय गौरव अपमान निवारण अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर आणि महाराष्ट्र शासनाचा ध्वजारोहण प्रोटोकॉल यानुसार राष्ट्रध्वज किंवा राज्यगीताचा अपमान हा गंभीर गुन्हा आहे. आता सर्वांचे लक्ष जिल्हा प्रशासन आणि संबंधित विभागाकडे लागले आहे की या प्रकरणात जबाबदारांवर कारवाई होणार का की हे प्रकरण प्र प्रकारही फाईलमध्येच दडपून जातील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.